महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात नव्या रंगात नव्या ढंगात शिवाई बसेस दाखल झाल्यात. Nashik बस डेपोमध्ये बारा मीटरच्या सात बसेस दाखल झाल्यात. Pushback, charging port, A C, reading light, panic button या सुविधांसह आरामदायक प्रवास आता करता येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे चालकांना देखील क्लच आणि गिअर नसल्यानं बस चालकां चालवतानाचा होणारा त्रास सुद्धा कमी होतोय. नेमकी ही बस कशी आहे हे सांगतायत आमचे प्रतिनिधी किरण ताजने, पाहूयात.
मी सध्या ज्या सीटवर बसलेलो आहे त्या सीटचं सुरुवातीला वर्णन करतो. पुशबॅक असलेलं हे सीट आहे. अशा स्वरूपाच्या सीटवर आरामदायक प्रवास करता येईल अशा स्वरूपाचं हे सीट आहे. दुसऱ्या बाजूला मोबाईल चार्ज करण्यासाठीची पोर्टची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दुसऱ्या बाजूला सीटच्याच वरती दोन प्रकारचे लाईट आहे. एक सोयीनुसार आपल्याला तो लाईट दोन दिशेला फिरवता येतो. सोबतच एक स्थिर लाईट आहे जो या ठिकाणी त्याचा वापर पुस्तक वाचण्यासाठी किंवा अन्य कारणांसाठी आपल्या बॅगेतनं काही गोष्टी काढण्यासाठीचा करता येऊ शकतो. आणखी एक बाब म्हणजे पॅनिक बटन आहे. आपल्याला बस थांबवण्याची आहे किंवा चालकाला काही मेसेज द्यायचा आहे त्यासाठीचा ही व्यवस्था संपूर्ण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर इमर्जन्सी ब्लिंकिंग आहे, ते देखील या ठिकाणी आपल्याला दिसतं बटन दाबल्यानंतर. जोपर्यंत चालक तुम्ही दिलेलं जे इंटिमेशन आहे ते रिझॉल्व्ह करत नाही तोपर्यंत तो लाईट तशा स्वरूपाचा सुरू असतो. आणि नॉईज फ्री असलेली ही बस नेमकी कशी आहे, आपल्यासोबत डेपोचे मॅनेजर आहेत राजपूत सर. सर, काय नेमकी बसची वैशिष्ट्य आहे? आगळ्या वेगळ्या स्वरूपाची, नव्या रंगात नव्या ढंगात ही बस आहे.
अ, नमस्कार, मी राजपूत आहे, अ, आगार व्यवस्थापक Nashik एक. सदरच्या या बसेस सात बसेस आत्तापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत. तर त्या आपण आता वरिष्ठ कार्यालयाच्या दिलेल्या सूचनेनुसार अ, Nashik बोरोली या रूटवर टाकलेल्या आहेत. त्यांना रिझर्वेशन पण चालू केलेलं आहे. त्याला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. अ, प्रवाशांना noise free, pollution free bus ह्या एस टी महामंडळाकडनं प्राप्त होत असून त्यांचा रिप्लाय आणि त्यांचा मागणी अजून वाढत आहे.
काय सांगाल, ज्या पद्धतीनं ही बस आहेत, नवी बस चालवण्याची वेळ येते, अगदी जुन्या बसेस जर बघितल्या त्याचा गिअर आवाज करतो, मोठ्या प्रमाणात काचांचा आवाज होतो, नॉईज फ्री बस आहे, काय चालवतानाचा अनुभव?
अनुभव तर खूप चांगला आहे. गाडी खूप कम्फर्टेबल आहे चालवायला आणि प्रवाशांकरता सुद्धा. आणि शिवाय इमर्जन्सी कंट्रोलिंग खूप दिलेली आहे गाडीमध्ये. जशी म्हणजे दरवाजा उघडणं, हे गाडी स्टॉप झाल्याशिवाय दरवाजा उघडत नाही किंवा मूव्ह होत नाही, किंवा दरवाजा बंद झाल्याशिवाय सुद्धा गाडी चालू होत नाही. इमर्जन्सी ब्रेक सिस्टीम आहे, अँटी ए बी एस system आहे आणि इंजिन, गिअर आणि क्लच ह्या तीन महत्त्वाच्या वस्तू या गाडीमध्ये नाही आहेत.
मग इलेक्ट्रिक व्हेकल असल्यानंतरचे फीचर्स नक्कीच बदलणार. त्या फीचर्सचा कसा बेनिफिट होतो प्रवास करत असताना? अगदी तुम्ही जर म्हणालात तर क्लच गिअर नाही आहेत, त्यामुळे साहजिकच जी पायाची मुवमेंट होणारी आहे ती देखील होणार नाही.
हां, तर त्याच्यामुळं प्रवाशांना हादरे बसत नाही, झटके बसत नाही. जो क्लच सोडताना, ब्रेक दाबताना जो होतो तो त्रास होत नाही, झटका बसत नाही, म्हणजे एकदम स्मूथली चालते ट्रेनसारखी.
एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये दाखल झालेली ही बस आता सध्या चांगलीच भाव खाऊन जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक पगारेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.